हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? तर मी भारती नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर चला तर मग आज नवीन ब्लॉगला सुरुवात करते. आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आणि आज सफला एकादशी. आज एकादशीच्या आणि गुरुवारच्या तुम्हाला माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करते. तर माझे घरातले सगळे काम आवरलेले आहेत. घर ते क्लीन झालं, बाहेरचा पोर्च वगैरे सगळं क्लीन झालं, रांगोळी वगैरे. चला तर आज गुरुवार आहे म्हटल्यावर ना पूजेची तयारीही करायची आहे आणि देवपूजा वगैरे झालेलं आहे. सकाळची कामे सगळे भरपूर उरकले उरकलेत आणि आता चला म्हणलं आधी चहा करते आणि मग तुमच्याशी बोलते. तर ही बघा, मी सकाळची पूजा आटपली आहे माझी, विठ्ठल रुक्मिणीची पूजाही केली आहे. चला तर मी तुम्हाला पूजा आटपलेली दाखवते. बघा, आज गुरुवार, दत्तांचीही पूजा करून घेतली आणि देवाचीही पूजा झालेली आहे माझी आणि लक्ष्मी मातेचीही पूजा करून घेतली, दिवा वगैरे सगळं लावून घेतलेलं आहे. तर बघा कशी वाटली माझी पूजा तुम्हाला. मी पूजा करून घेतली की लगेच कहाणीही वाचून घेते लगेच आणि मग संध्याकाळी आरती नैवेद्य सगळं दाखवून मग संध्याकाळी आरती वगैरे करतो. तर चला तर मग मी कहाणी वाचते आणि नंतर तुम्हाला भेटते.
सौराष्ट्राची कहाणी. सौराष्ट्र देशात काळी भद्रश्व नावाचा राजा राज्य करीत होता. तो पराक्रमी, मोठा आणि रक्षण करीत होता. वेदांत वेद जाणणारा होता.
चला तर माझी पूजाही झालेली आहे, कहाणी वाचून झाली, घरातले कामही झालेत. मग चला म्हणलं स्वामींच्या मठात जाऊन येऊया. आज गुरुवार आहे ना, त्यामुळे म्हणलं चला मठात जाऊया. चला मठात गेलो मी तुम्हाला भेटते. बघा तर आम्ही मठात आलेलो आहे, मठात आरती चालू झालेली आहे. चला मी दाखवते.
सापराची वात ओवाळू तुझला समर्था, ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहज जायला. दया क्षमा शांती उजळल्या ज्योती, समर्था उजळल्या ज्योती.
बघा तर इथं प्रसाद बनवतात आणि प्रसाद वाटते. ती जेवढे भाविक भक्त येतात त्यांना स्वामींच्या मठात प्रसाद वाटप होतो आणि संध्याकाळी आरतीनंतर जेवणही आता इथं असतं. भरपूर भाविक भक्त स्वामींच्या दर्शनासाठी येतात. चला तर आज मस्त स्वामींचंही दर्शन झालं आणि व्हिडिओला इथं स्टॉप करते. आणि जर चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच भरभरून प्रेम द्या. तोपर्यंत बाय बाय.